ह.भ.प. शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
निवडावे तन, शेती करावी जतन, शेती करावी जतन, शेती करावी जतन.
निवडावे तन, शेती करावे जतन, शेती करावे जतन, शेती करावे जतन.
निवडावे तन,
शेती करावे जतन, शेती करावे जतन, शेती करावे जतन.
निवडावे तन,
शेती करावी जतन, शेती करावे जतन, शेती करावे जतन.
निवडावे तन, शेती करावी जतन. तण निवडल्याशिवाय शेती जतन करू शकत नाही. तसं निंदणारा पाहिजे पा, निंदणारा पाहिजे. तुकोबाराय म्हणतात असा दुष्ट, असा निंदक, असा दुर्जन जर आपल्या जीवनात कधी भेटला तर महाराज म्हणतात त्या दुर्जनाचा कधी तिरस्कार करू नका, त्याचा कधी अवहेलना करू नका, त्याचा उपहास करू नका, त्याचा अपमान करू नका. उलट त्या दुर्जनाला, दुष्टाला, त्या निंदकाला घरी घेऊन जा. सज्जन हो, दुर्जनांनी वाढवलं. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात बा, असो खलयसे फार आम्हा तयांचे उपकार, करीती पातकाची धुनी, मोल न घेता साबणी. महाराज संतांनी वर्णन केलं, तुकोबाराय म्हणतात असो खल ऐसे फार. खल म्हणजे दुष्ट माणसं. तुकोबारायांचं म्हणणं आहे सज्जन हो, दुष्ट माणसं या जगात असले पाहिजे. कशासाठी हो महाराज? तुकोबाराय सांगतात करीती पातकाची धुनी, न मोल न घेता साबणी. अरे जर एखाद्या शिष्याला सांगितलं दादा जरा कपडे धुवून आणतो, म्हणतो महाराज साबण लागल. एखाद्या धोब्याला सांगितलं दादा जरा आमचे कपडे इस्त्री करून द्या, तो म्हणतो पैसे पाहिजे. पण तुकोबाराय म्हणतात दुर्जन माणसं, दुष्ट माणसं ते पैसे बी मागत नाहीत आणि साबण बी मागत नाहीत. फ्री ऑफ चार्ज मध्ये आपले पापरूपी कपडे, म्हणजे सज्जनाचे पापरूपी कपडे दुर्जन माणसं फुकट मध्ये धुवून देतात. मोल न घेता साबणी, पैसे मागत नाहीत आणि साबण बी मागत नाहीत. मग कसं धुतात? ऐका लक्ष देऊन. ते दुर्जन माणसं सज्जनाची निंदा करतात. बघा, तोंडानं निंदा करतात. दुर्जनांनी सज्जनाची निंदा केल्यामुळं सज्जनाचं पाप धुवून जातं आणि निंदा करणाऱ्याच्या डोक्यावर जाऊन बसतंय.
म्हणून शास्त्रकार सांगतात बघा, जीवनामध्ये परनिंदा सम अघनगरीसा, दुसऱ्याची निंदा करण्यासारखं पाप या जगात दुसरं कोणतंच नाही. पहा, तोंडानं कोणाची निंदा करू बी नये, कानानं कोणाची निंदा ऐकू बी नये. तोंडानं निंदा करण्यामध्ये जेवढं पाप आहे तितकंच पाप दुसऱ्याची निंदा कानानं ऐकण्यामध्ये सुद्धा आहे. म्हणून निंदा करू बी नये, निंदा ऐकू बी नये. महाराज म्हणतात असा निंदक जर कुणी असला आणि तो जर आपली निंदा करत असेल तर त्याला धन्यवाद दिला पाहिजे. म्हणून तर व्यवहारामध्ये म्हण आहे, निंदकाचे घर असावे महाराष्ट्रात. झोपले नाही तुम्ही? जागा राहू नाही का जरा? कुठं असला पाहिजे निंदक? महाराष्ट्रात नाही काम असतो, शेजारी पाहिजे. हा का पाहिजे शेजारी? त्याचं कारण आहे का सज्जनो? निंदक का असला पाहिजे? सगळ्याच लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं याची अपेक्षा माणसांना अजिबात ठेवू नये. एखाद्या तरी माणसाने कोणीतरी नाव ठेवणारा पाहिजे. माग तुमची निंदा करणारा कुणीतरी पाहिजे बघा, त्याच्याशिवाय तुम्ही तुमच्या जीवनाची प्रगती करू शकत नाही. निंदलं पाहिजे, कुणीतरी निंदलं पाहिजे. आपण शेतकरी मंडळी आहेत, शेतामध्ये कांदे नेऊन लावतो आपण. कांदे लावल्यावर आजीमाय खरंच सांगा, आपण लावलेले कांदे असतात. जर समजा तुम्ही कांदे आज लावले आणि महिना दीड महिने जर तुम्ही गेलात तर कांदे लावलेले कांदे वाढतात चांगले, इतीपेक्षा गुडघ्याला लागतात. पण न लावलेलं बिनाकामाचं बेकार गवत सुद्धा त्या कांद्याच्या अवतीभोवती उगवतो का नाही? जास्त वाढ कोणाची बाबा, कांद्याची का गवताची? अरे ज्या गवताची गरज नाही आपल्याला, ज्याचा कंटाळा त्याचाच वानवळा जास्त असतो. ज्या गवताची आपल्याला गरज नाही, मग हुशार माणसं काय करतात, त्या कांद्याची लागवडच अशी जरा मध्ये अंतर ठेवून करतात. कारण अंतर मशागत त्याच्यात करता आली पाहिजे, त्याच्यामध्ये वखर चाललं पाहिजे, त्याच्यात पाळी घालता आली पाहिजे, ज्या ज्या पद्धतीने अवजार त्याच्यात चाललं पाहिजे. मग मध्ये उगवलेलं गवत, विनाकामाचं बेकार गवत आपण लावलेल्या पिकाला जर ते मारक ठरणार असेल तर हुशार शेतकरी त्या गवताला काढून टाकतो. पण काही गवत इतकं चिकट असतं सज्जन होते, आपण लावलेल्या झाडाच्या बुडाला चिटकलेलं असतं. ते कोणत्याच पासानं आणि कोणत्याच मशागतीनं निघत नाही. ते काढायचं काम तुमचं नाही, ते काढायचं काम आमच्या माता माऊल्यांचं आहे. कशाने काढतात त्या मग? तिथं वखराची गरज नाही, पाळा पासाची गरज नाही, तिला खुरप्यानं. जहा काम आहे सुई क्या करे तलवार. जिथं खुरपं काम करतंय तिथं वखराची आणि पासाची काय गरज आहे? हा? अरे या आमच्या माता माऊल्या तिथं त्याला जाऊन खुरपतात. खुरपणं काही भागात त्याला खुरपणं शब्द आहे, आणि आमच्या छत्रपती संभाजीनगर भागात जर आलात तर त्याला निंदणं असा शब्द आहे. काय निंदणं? ते जे बिनाकामाचं बेकार गवत आहे सज्जन हो, त्याला निंदावं लागतंय. आपल्या बी जीवनामध्ये जे विकार असतात ना, षडविकार, त्या षडविकारांना कुणीतरी निंदणारा पाहिजे. जसं शेतातलं धन तण निंदल्याशिवाय धन मजबूत होत नाही, तसं आपल्याला बी कुणीतरी निंदल्याशिवाय आपलं जीवन मजबूत होत नाही. हो, तुकोबाराय म्हणतात सज्जना हो, निवडावे तन शेती करावी जतन. तण निवडल्याशिवाय शेती जतन करू शकत नाही. तसं निंदणारा पाहिजे पा, निंदणारा पाहिजे. तुकोबाराय म्हणतात असा दुष्ट, असा निंदक, असा दुर्जन जर आपल्या जीवनात कधी भेटला तर महाराज म्हणतात त्या दुर्जनाचा कधी तिरस्कार करू नका, त्याचा कधी अवहेलना करू नका, त्याचा उपहास करू नका, त्याचा अपमान करू नका. उलट त्या दुर्जनाला, दुष्टाला, त्या निंदकाला घरी घेऊन जा, प्रेमानं जेवू घाला, आनंदानं त्याला वाट लावा. तुका म्हणी त्याचा प्रीती आदर करा साचा. का? कारण महाराज म्हणतात त्या दुर्जनाचे आमच्यावर उपकार आहेत. अरे माझ्या शास्त्रकाराने सुद्धा वंदन करत असताना पहिलं वंदन सज्जनाला नाही केलं. दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. पहिलं दुर्जनाला वंदन केलं, नंतर सज्जनाला. ऐका माय बाप, संतांनी म्हणावं त्या दुर्जनाचे आमच्यावर उपकार आहेत, आणि माझ्या भगवंतानं म्हणावं, देवानं म्हणावं माझ्यावर दुर्जनाचे उपकार आहेत. तुम्ही म्हणाल महाराज देवावर दुर्जनाचे उपकार कसे काय? ऐका, एक गोड प्रसंग सांगतो, जरा लक्ष देऊन ऐका, अंतकरणाचे कान करून ऐका.